तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आमच्याकडे आहे आता जत्रा, तर जत्रा आजचीच आहे बरं का. तर आज जाणं होतं आम्हाला जत्राला, तर चला म्हणलं थोडासा व्हिडिओ काढा. तर आज जत्रा आहे, तर जत्रा ही आपली दिवाळी झाली का त्याच्यानंतरच आमच्याकडे जत्रा सुरू होत्या. त्याच्या पहिले एक पण जत्रा होत नाही आमच्याकडे. तर त्यावेळेस पंधरा दिवसाच्या बाद ही जत्रा आहे ती. तर जत्रा आहे इंदरगडीची. तर त्या देवीचं मंदिर एकदम म्हणजे इंदरगडी कोण म्हणते त्या देवीला, तर एकदम डोंगर आहे, तर डोंगरावरती मंदिर आहे, तर त्याच्या आहे ना त्याला इंदरगडीचं मंदिर म्हणत्या. तर दोन मंदिर आहे ते एकदम एक खाली याच्यामध्ये आपलं पुरा डोंगर आहे आणि डोंगर कोरून ते मंदिर बांधलेले खाली, ते त्याला जोगेश्वरीचं मंदिर म्हणत्या. तर त्या दोन्ही बहिणी सख्या बहिणी म्हणे. तर देवाचं बी कसं राहतं, बहिणी बहिणी राहत असत्या. तर त्या सात बहिणी म्हणत्या. तर त्या दोन तीन दोन देव्या आहे ना त्या, तर ही इंदरगडी माता आहे ना म्हणत्या, ही मोठी का लहान आहे हे तर काही मला माहिती नाही, पण म्हणत्या मोठी म्हणून तर मी सांगते तुम्हाला. तर ते एकदम डोंगरावर मंदिर आहे. तर आता आपण आडमध्ये कधी गेलो ना तर डायरेक्ट गाडी जाते तिथे डोंगरावर, एकदम उच्च उच्च डोंगर आहे तिथं आणि डायरेक्ट गाडी जाते तिथं. आणि जर कधी आपण जत्राच्या दिवशी कधी गेलो ना तर पुरे नारळाचे ते दुकानी राहते तिथे, पुरं इतका मोठा डोंगर आहे आणि त्याच्यावर पुरे नारळाचे दुकानी राहते. तर मग आपल्याला गाडी तर नेताच येत नाही, कारण की रोड आहे ना, तर रोडाच्या आहे ना मग आपण आडमध्ये गेलो ज्या वेळेस तर त्यावेळेस आपल्याला नेल्या जाते गाडी. आणि आता जत्राच्या दिवशी म्हणलं तर गाडी तर नेल्याच जात नाही, कारण की काय होतं पुरे नारळाच्या दुकानी राहत्या आणि जत्रा तितकी फुल भरेल राहते तिथं, तर गाडी न्यायचा चान्सच राहत नाही. इतका भारी रोड आहे तिथे गाड्या जायला, पण मग तरी बी लोकं भरपूर राहते ना जत्राला. तर त्याच्या आहे ना याच्यावरच जाणं लागतं, मग पायी पायी जाणं लागतं. गेलं तर मग पुरा एक अख्खा दिवस जत्रामध्ये चालल्या जात राहतो, कारण की डोंगर चढायलाच एक दोन घंटे लागून जाते आपल्याला. इतका मोठा डोंगर आहे तो, दोन एक घंटे तर लागूनच जाते असंच. आणि लहान पोरं कधी असले तर मग जास्त अवकाळ होती, कारण की लहान पोरं पटपट चालत नाही ना, त्याच्या यानं मग जास्त अवकाळ होती. आणि एकदम वर डोंगर आहे ते, आणि जे खाली जोगेश्वरीचे मंदिर आहे ते आपलं कपारी आहे एकदम मंदिर, आणि त्या कपारीमध्ये त्या देवी माईची मूर्ती ते, आणि एकदम भारी पाणी ते कासवते पण तिथे. तर आता जाणं आहे आम्हाला जत्राला, तर जत्राला जाण्याकरता निघणे आता आम्हाला. तर म्हणलं चला थोडा व्हिडिओ काढू. तसं जत्रात कधी गेले ना मी तर जत्रातला बी व्हिडिओ काढीन, पण जास्त टाईम कधी झाला तर मग काय होतं ना, जास्त गडबड गडबड करता माणूस तिथं बी निघाच्या टायमाला असं होत राहतं. आणि त्या असं व्हिडिओ घ्यायला बी सुधरत नाही माणसाला, असं राहत असतं. तर आता तिथे गेल्यावर काढीन मी व्हिडिओ जमलंच तर. तर आडमध्ये गेलं तर एकदम दाखवासारखं बी आणि पायासारखं बी तिथं भरपूर विहीर पण आहे तिथे, इतकी इतका मोठा डोंगर आहे पण त्याच्यावर विहीरसुद्धा आहे, तर इतकं भारी पायासारखं. आणि पुन्हा तिथं खाली जोगेश्वरीचं बी मंदिर आहे, तर तिथे दोन दोन मंदिर आहे, ते दोघी बहिणी आहे, तर दोन मंदिर आहे त्याचे.
आणि अजून बाजूबाजूला बी आहे, पण मग ते थोडे दूर दूर आहे असे. पण मग हे दोन्ही मंदिर आहे, तर हे एक डोंगरावर आहे आणि जे एक खाली डोंगराच्या खाली आहे. तर भरपूर जण जाते जत्राला आणि ती जत्रा झाल्याशी कोणतीच जत्रा होत नाही आमच्याकडे. आता या आता लोक दिवाळी झाल्याच्या बाद तुळशीचे लग्न लागत्या, तर त्याच्या बादच ही जत्रा होत राहती. तर आज तुळशीचे न लग्न लागणे ना ते संपले आज बसून, तर आजचे दिवस लागते बहुतेक का झाले काय माहिती. तर असं राहत असतं. पण मग ही जत्रा झाल्याच्या बाद लगट लगट जत्रा सुरू होते आमच्याकडे. तर ही पहिलीच जत्रा आहे फर्स्ट. तर ही पहिली जत्रा झाली की त्याच्यानंतरच बाकीच्या जत्रा होत राहते. आता आता भरपूर जत्रा येईन तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवीन. तसं म्हणजे जसं हे सापडलं तसं व्हिडिओ काढायला. तर चला आता जाणे आम्हाला जत्रा करता.